नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आता उभा आहे अकलोली कॉलनी आणि वज्रेश्वरी का कॉलनी याच्यामध्ये आंबाडी वज्रेश्वरी रस्त्यावरती. माझ्या राईट साईडला जो स्टॉकयार्ड दिसतो, स्टॉकयार्ड तुम्ही दाखवा जरा. हा stockyard Vadodara J N P T महामार्गाचा आहे. इथे खडी आणली जाते आणि एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशी डिवाईड केली जाते. हे क्रशर मशीन आहे. हे एवढे मोठाले डंपर इथून ये जा करत असतात. आता समोर बघा, रस्ता दाखवा यांचा. हा चिखल, ह्या चिखलातून डंपर रस्त्यावर येतो. पूर्ण रात्री पाऊस पडत होता, हे दिवस रात्र डंपर चालू असतात. रात्री या रस्त्यावर पूर्ण चिखल होता, त्याच्या तिथून पुढे चिखल नाही, त्या तिथून चिखल नाही. रात्री दोन अडीच वाजता इथे एक बाईक स्वराचा अपघात झाला आणि शिरसाट ते आंबाडीपर्यंत जेवढे अपघात होतात त्याचा प्रत्येक फोन मला असतो. मग मी जाऊन त्या पेशंटला उचलतो, हॉस्पिटलाइज करतो, त्याच्यावर ट्रीटमेंट करतो. रात्री जो ॲक्सिडेंट झाला, दोन मुलं होती, वसईची होती, ती आंबाडीहून वसईला चालली होती. तिथे चिखल असल्यामुळे अचानक समोर चिखल आला, पाऊस पण पडत होता आणि त्यांची गाडी स्किड झाली आणि दोघं पडले. देवाच्या कृपेने मागून पण गाडी नव्हती, पुढून पण गाडी नव्हती, त्यामुळे त्यांना काही जास्त लागलं नाही, खरचटलं फक्त, थोडीशी मलमपट्टी करून त्यांना पाठवून दिलं. ज्या गाडीला पण काही जास्त लागलं नाही. जर का मागून गाडी असती, पुढून गाडी असती, डायरेक्ट गाडीच्या खाली गेले असते, दोघांचा जीव गेला असता. मला एक गोष्ट समजत नाही, एवढा मोठा प्रोजेक्ट हा ॲपकॉले चालवतात, गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट हा Vadodara J N P T हायवेचा, यांच्याकडे खडी डोंगरच्या डोंगर भरलेले दिसतात तुम्हाला स्टॉक. इथे जर खडी टाकली तेवढी इथून तिथपर्यंत, तर तो टायरला चिपकलेला चिखल रस्त्यावर येणार नाही आणि अपघात होणार नाही. एवढी पण अक्कल नाही का यांना? हा रस्ता आहे पी डब्ल्यू डीचा, बांधकाम विभागाचा. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना हे पण दिसत नाही का की बांधकाम विभागाचे अभियंते वगैरे हे नुसते पैसे लुटण्यासाठी आहेत का? त्यांच्याकडून करोड रुपये लुटले असते त्यांनी ह्या ॲपको कंपनीकडून ह्या महामार्गाचे, असा रिपोर्ट आहे आमच्याकडे.
साधी सरळ गोष्ट आहे, इथं जर खडी पसरली असती हा चिखल रस्ता आला नसता आणि इथे अपघात झाले नसते. त्याच्या अगोदर देखील अनेक अपघात झाले तिथे. माझी त्या ॲपकोच्या मॅनेजरांना विनंती आहे, मी आता भेटणार आहे त्यांना जाऊन, कृपया करून हा चिखल आहे इथे खडी पसरा, जेणेकरून हा चिखल रस्त्यावर येणार नाही. एक तर शिरसाट ते अंबाडी हे हायवा एवढे मोठे का दाखवा हायवा, ते एवढाले हायवा मोठे मोठे चालून या रस्त्याची पूर्ण चा चाळण केलेली आहे. कधी न पाहिली ट्रॅफिक. आज पारोळ फाट्याला एवढा रस्ता खराब झाला आहे, तिथे ट्रॅफिक जाम होतो रोज दिवसातून. म्हणजे विचार करा, पारोळची लोक हैराण आहेत, सगळे पर्यटक हैराण आहेत या रस्त्याला, इथला लोकल माणूस हैराण आहे. मग आपण हे डेव्हलपमेंट करतोय, ही कशासाठी करतोय? माणसासाठीच करतो ना. रस्ते कोणासाठी? माणसासाठी आहेत ना. जर दोन वर्षामध्ये वडोदरा ते जे एन पी टी रस्ता एवढा फास्ट होऊ शकतो, एवढा मोठा रस्ता, एवढा मोठा प्रोजेक्ट, तर ही फार छाटछूट गोष्ट आहे एकदम, अगदी साधी गोष्ट आहे. हा तर दोन दिवसात शिरसाट ते अंबाडी हा रस्ता दोन दिवसात केला पाहिजे शासनाने. इथं माणसं राहत नाही का? त्याच्याहून जाणारी तीच माणसं आहेत का? फक्त दळणवळणच हा मुख्य उद्देश आहे का शासनाचा? आणि माणसं मेल्यावर दळणवळण करणार काय तुम्ही? तर माझी पुन्हा एकदा ह्या इथल्या ॲपकोच्या मॅनेजरांना विनंती आहे, एक लक्षात घ्या, प्रत्येक वेळा अपघात रात्री झालेला असतो ना, तेव्हा सकाळी उठून मी व्हिडिओ बनवत असतो. अनेक असे व्हिडिओ बनवले आहेत मी, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या व्हिडिओची कोणी दखल घेत नाही. मग आम्हाला विचित्र पवित्रा घ्यायला लागतो. आता ड्रायव्हरला मारणं, कोणाला मारून हा प्रश्न उठणार नाही का? ड्रायव्हरची चुकी नसते काय? जे मॅनेजमेंट आहे त्या मॅनेजमेंटची चुकी आहे. त्या मॅनेजमेंटने पाहायला नको का आपला चिखल रस्त्यावर कसा येतो, तो गेला नाही पाहिजे बाबा. आणि साधी सोपी गोष्ट आहे, तुमच्याकडे सगळं मटेरियल अवेलेबल आहे, तुमच्याकडं सगळं मशिनरी अवेलेबल आहे, जे सी बीपासून रोलरपासून सगळ्या मशीन आहेत. तुम्ही फक्त इथं पसरवायचं आहे हा चिखल रस्त्यावर येऊ नये म्हणून. हा चिखल, ही गाडी तिकडे गेली आंबाडीकडे, तिथपर्यंत चिखल, वज्रेश्वरी गेले तिथपर्यंत चिखल. आणि अचानक रात्री अंधारामध्ये एक तर पावसाळ्या दिवसात लाईट कमी पडतो, ड्रायव्हरला दिसते कमी, आणि अशा असंख्य अपघातामध्ये आपल्या बऱ्याचशा तरुणांनी कोणी पाय गमावला, कोणी स्वतः जीव गमावला, असे अनेक अपघात या रस्त्यावर झालेले आहेत. आणि एवढी वाहतूक वाढलेली आहे रस्त्यावरती की मोटरसायकल चालवताना भीती वाटते. मला खरोखर यांना विनंती आहे आता की याचा काहीतरी बंदोबस्त करा, हा चिखल रस्त्यावर आला नाही पाहिजे, याचा बंदोबस्त करा लवकरात लवकर, नाहीतर मला उग्र पवित्रा घ्यावे लागेल घ्यावा लागेल. धन्यवाद.